नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 4 सप्टेंबर वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 311, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 1030, किमान दर 160, कमाल दर 180, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 300, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 525 रुपये कॅरेट. पनवेल आवक 775, किमान दर 700, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 750 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2090, किमान दर 440, कमाल दर 560, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 39,759, किमान दर 50, कमाल दर 555, सर्वसाधारण दर 331 रुपये.